जय हिंद. मी adilpatel. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रात येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जो आरक्षण सोडताचा कार्यक्रम होता तो संपन्न झालेला आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर महानगरपालिकेच्या हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे आरक्षण सोडताचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे. आता हा संपूर्ण आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडल्यानंतर कुठल्या प्रभागाला कुठलं आरक्षण लागलं याचा संपूर्ण लेखाजोखा, याचा तपशील आपण बघणार आहोत. पण एक गोष्ट मी इथं नमूद करतो की तुम्ही बघितलं असाल की संपूर्ण महाराष्ट्रात आज आरक्षण सोडत्याचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या आरक्षण सोडत्याच्या कार्यक्रमचा लाईव्ह टेलिकास्ट प्रत्येक चॅनलवरती तुम्ही बघितला असाल आणि प्रत्येक महानगरपालिका आपल्या आपल्या परीने स्वतःच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती, चॅनलवरती, इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेत. पण सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने ज्या सोलापूर महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवरती याचा लाईव्ह टेलिकास्ट होता किंवा तुम्ही स्वतःहून जेव्हा जर कोणी हुतात्मा स्मृती मंदिर समोरून कार्यक्रम बघितले असतात, एक गोष्ट नक्की जी मला जाणवली, इतर महानगरपालिकेच्या तुलनेत सोलापूर महानगरपालिकेचा हा जो आरक्षण सोडतेचा कार्यक्रम प्रेझेंटेशन होता तो अतिशय बेकार होता. तुम्ही इतर प्रेझेंटेशन बघा की सांगली किंवा मिरजची महानगरपालिकेचं बघा किंवा बृहन्मुंबई BMCचा आरक्षण सोडतेचा कार्यक्रम बघा किंवा पुणे महानगरपालिकेचं बघा, त्यांचं प्रेझेंटेशन ज्या प्रकारे होता म्हणजे एक डिजिटल स्क्रीन, PPT, proper प्रत्येक गोष्ट समजून सांगून ज्याप्रमाणे ते आरक्षण सोडत काढत होते त्याप्रमाणे सोलापुरात काहीही नव्हता. एक अँकर आणून त्यांनी थांबवला होता, त्याच्या तोंडात कदाचित गायछाप होती काय ती, तू काय बोलत होता हे कळत नव्हतं. त्यात आणखीन भर डॉक्टर सचिन ओंबासे सरांची, त्यामुळे नेमकं हे आणि साऊंड सिस्टीम इतका बेकार होता की नेमकं हे लोक काय बोलतात मला तर हे कळालं नाही की नेमकं हे लोक काय बोलतात. यांना समजून घेण्यासाठी सिक्स सेन्स वापरावं लागले मला स्वतः. चल राहू द्या, ठीक आहे. आता आपण थोडी बेसिक माहिती जाणून घेऊया की सोलापूर महानगरपालिकेत एकूण 102 नगरसेवकांसाठी सोलापूर महानगरपालिकेची ही निवडणूक होणार आहे. त्या 102 नगरसेवकांपैकी 51 हे महिलांसाठी राखीव आहेत आणि या 102 नगरसेवकांचे एकूण 26 प्रभागात विभागणी करण्यात आलेली आहे. आता हे एकूण 102 नगरसेवकांची विभागणी 4-4 नगरसेवक पॅनल पद्धतीने करण्यात आलेली आहे, जी मागच्या वेळेप्रमाणे तशीच आहे. आता यात 24 प्रभाग हे 4 सदस्य संख्येच्या पॅनलचे आहेत आणि उर्वरित जे 2 पॅनल आहेत ते 3 सदस्य संख्येचे आहेत. आता हे 3 पॅनल कुठले आहेत तर 25 आणि 26 हे जे प्रभाग आहेत हे 3 सदस्यीय पॅनल संख्येचे आहेत. आता या 2 पॅनलमध्ये म्हणजे 25 आणि 26 जे 3 सदस्यीय पॅनल होते यामध्ये 2 महिला राखीव ठेवण्यासाठी याचीही आरक्षण सोडत काढण्यात आली होती. त्यानुसार 26 आणि 25 पैकी 25 प्रभागामध्ये 2 महिलांसाठी ही राखीव प्रभाग करण्यात आलेला आहेत. आता तो पुढे तपशील येईल तुम्हाला. आता या प्रभागाची विभागणी कशी केली की मागच्या प्रमाणेच अ ब क ड म्हणजे 4 सदस्य अ ब क ड याप्रमाणे या प्रभागाची विभागणी केलेली आहे आणि जे 2-3 सदस्य आहेत ते अ ब क याप्रमाणे केलेले आहेत. या गोष्टी समजून घ्या की पुढं हे संपूर्ण आरक्षण सोडत तुम्हाला समजून घेण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता हे प्रामुख्याने 3 कॅटेगरीमध्ये हे आरक्षण सोडत मांडण्यात आलेली आहेत. नंबर 1 अनुसूचित जाती म्हणजे शेड्युल्ड कास्ट, नंबर 2 अनुसूचित जमाती म्हणजे ST scheduled tribal आणि तिसरी ही कॅटेगरी अतिशय महत्त्वाची आहे की तिसरी कॅटेगरी म्हणजे आपण सामान्यतः सगळेजण OBC ही समजतात, पण इथं असं नमूद नाहीये. इथं नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग म्हणजे SEBC याप्रमाणे याची मांडणी आहे. आता हे जे नामप्र आहे म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग, याला नामप्र आपण शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणू. यामध्ये फक्त OBC नाही आहेत, OBC including VJNT आहे, NT आहे, SBC आहे, या सुद्धा जातीच्या कॅटेगरी यामध्ये इन्क्लुडेड आहेत. म्हणजे नामप्र ज्या ठिकाणी रिझर्व्ह असेल, राखीव असेल, त्यामध्ये फक्त OBC certificate असणाराच उमेदवार लढू शकतो असं नाही. OBC सोबत VJNT, NT, SBC यासारखे कॅटेगरी असणारे सुद्धा ही निवडणूक लढू शकतात. ही कॅटेगरी समजून घ्या. आता सोलापूर महानगरपालिकेच्या जे सदस्य संख्या आहे नगरसेवकांची त्याचा तपशील समजून घ्या की एकूण 102 नगरसेवक आहेत, 51 हे महिला आहेत. आता एकूण 102 नगरसेवकपैकी अनुसूचित जातीसाठी याचा तपशील सांगतो मी. अनुसूचित जाती SC कास्टसाठी 15 हे पुरुष व महिलांसाठी 8 अशी एकूण 23 जागा हे राखीव आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण 3 जागा राखीव आहेत, यात पुरुषांसाठी 2 जागा आणि महिलांसाठी 1 जागा राखीव आहे. त्यानंतर नामप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी पुरुषांसाठी 27 व महिलांसाठी 14 असे एकूण 41 जागा राखीव आहेत आणि उरलेले जे आहेत ते सर्वसाधारणमध्ये येतात. आता सर्वसाधारण जनरल कॅटेगरी ही समजून घ्या. जनरल कॅटेगरी म्हणजे फक्त पुरुषच थांबू शकतं असं नाही, पुरुषही थांबू शकतो, महिलाही थांबू शकते आणि कुठल्याही जातीचा व्यक्तीही या सर्वसाधारण म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये थांबू शकतो. आता सोलापूर महानगरपालिकेच्या जो प्रभागनिहाय जात आरक्षण तपशील पुढील प्रमाणे असा आहे की आता प्रभाग क्रमांक 1 समजून घेऊया आपण. प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकूण 4 सदस्य संख्या आहेत, अ ब क ड. एक जागा ही अनुसूचित जातीसाठी आहे, म्हणजे SC कास्टसाठी ही जागा राखीव आहे. आता ही जागा सर्वसाधारण आहे, पुरुषही थांबू शकतो, महिलाही थांबू शकते. त्यानंतर दुसरी जागा ही नामप्र महिला जात प्रवर्गासाठी राखीव आहे. म्हणजे तुम्ही थोडक्यात समजू शकता की नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC समजा थोडक्यातून ही कॅटेगरी आहे ती महिलांसाठी आहे राखीव. त्यानंतर सर्वसाधारण महिला आली, त्यानंतर एक ओपन कॅटेगरी, सर्वसाधारण जनरल कॅटेगरी सगळ्यांसाठी आहे. म्हणजे एक SC कास्टसाठी रिझर्व आहे, 2 नामप्र महिलासाठी रिझर्व आहे, एक महिला सर्वसाधारण आहे आणि एक जनरल कॅटेगरी आहे. पुरुष किंवा महिला दोन्ही थांबू शकतात. आता प्रभाग क्रमांक 2 याचा तपशील पुढील प्रमाणे. एक अनुसूचित जातींसाठी ही सर्वसाधारण आहे, महिला किंवा पुरुष दोन्ही थांबू शकतात. 2 नामप्र महिलांसाठी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी हा राखीव आहे. त्यानंतर 3 नंबर सर्वसाधारण महिला ही जनरल महिलांसाठी राखीव आहे आणि चौथा हा सर्वसाधारण आहे. आता प्रभाग क्रमांक 3, पहिली जागा ही नामप्र महिलांसाठी राखीव आहे, म्हणजे OBC ही महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. तिसरी आणि चौथी ही ओपन कॅटेगरी आहे, म्हणजे जनरल कॅटेगरी आहे, कोणीही थांबू शकतो, महिला पुरुष कोणीही. त्यानंतर प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 4 मध्ये नंबर 1 अनुसूचित जाती ही महिलांसाठी राखीव आहे, म्हणजे SC caste महिलांसाठी एक जागा राखीव आहे. दुसरी जागा ही नामप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग, दुसरी जागा ही सर्वसाधारण पुरुष किंवा महिला हे दोन्ही कॅटेगरीचे OBC, VJNT, NT हे नामप्र या कॅटेगरीमध्ये मोडणारे थांबू शकतात, यांच्यासाठी राखीव आहे. तिसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे, जनरल कॅटेगरी. चौथी ही जनरल कॅटेगरीचीच आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 याचा तपशील पुढील प्रमाणे आहे की नंबर 1 अनुसूचित जातींसाठी ही एक जागा रिझर्व्ह आहे. आता ही जागा सर्वसा जनरल महिला किंवा पुरुष दोन्हीसाठी लागू आहे. जनरल कॅटेगरी अनुसूचित जातीसाठी एक, त्यानंतर नामप्र महिलांसाठी 3 नंबर सर्वसाधारण महिलांसाठी आणि चौथी जागा ही पण जनरल कॅटेगरीसाठी. आता प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 6 मध्ये पहिली जागा ही अनुसूचित जाती म्हणजे SC कास्टसाठी रिझर्व्ह आहे, खास करून महिलांसाठी ही रिझर्व्ह आहे. त्यानंतर दुसरी जागा ही नामप्र साठी रिझर्व्ह आहे, यात पुरुष किंवा महिला दोन्हीही थांबू शकतात. तिसरी जागा ही महिलांसाठी सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये आहे आणि चौथी जागा ही सर्वसाधारण आहे, जनरल कॅटेगरीमध्ये आहे. आता प्रभाग क्रमांक 7, पहिली जागा ही नामप्र महिलांसाठी राखीव आहे, दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठीच राखीव आहे जनरल, तिसरी आणि चौथी ही सुद्धा जनरल कॅटेगरीची जागा आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8, पहिली जागा ही नामप्र महिलांसाठी राखीव आहे, दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठीच राखीव आहे, चौथी आणि पाचवी, तिसरी आणि चौथी ही सुद्धा ओपन कॅटेगरीची म्हणजे जनरल कॅटेगरीची आहे. आता मी संपूर्ण तपशील इथं सांगणार नाही, फक्त मी कुठली जागा कुठं आरक्षण आहे हे सांगणार आणि सर्वसाधारण म्हणजे जनरल कॅटेगरी सांगणार. आता प्रभाग क्रमांक 9, पहिली जागा नामप्र महिलांसाठी राखीव, दुसरी जागा ही महिलांसाठी जनरल कॅटेगरी राखीव, तिसरी आणि चौथी ही जनरल कॅटेगरीची आहे. आता प्रभाग क्रमांक 10, पहिली जागा ही नामप्र जनरल कॅटेगरीसाठी आहे, म्हणजे पुरुष किंवा महिला, इथं जनरल म्हणजे पुरुष किंवा महिला, पण नामप्र म्हणजे OBC VJNT यांच्यासाठी राखीव आहे. दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी जनरल कॅटेगरीमध्ये महिलांसाठी आहे. तिसरी जी जागा आहे ही सुद्धा जनरल कॅटेगरीचीच आहेत आणि ही सुद्धा महिलांसाठी रिझर्व्ह आहे आणि चौथी ही सर्वसाधारण जनरल कॅटेगरी आहे. आता प्रभाग क्रमांक 11, पहिली जागा नामप्र महिलांसाठी राखीव, दुसरी सुद्धा महिलांसाठी राखीव, ती जनरल कॅटेगरी, तिसरी आणि चौथी ही सुद्धा जनरल कॅटेगरी, म्हणजे इथं पुरुष महिला दोन्ही थांबू शकतात. आता प्रभाग क्रमांक 12, यामध्ये पहिली जागा ही नामप्र महिलांसाठी राखीव आहे, दुसरी जागा ही महिलांसाठी जनरल कॅटेगरीमध्ये आहे, तिसरी आणि चौथी ही सुद्धा जनरल कॅटेगरीचीच आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 13, यामध्ये पहिली जागा ही अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी राखीव आहे, महिलांसाठी राखीव आहे, म्हणजे SC कास्टमध्ये महिलांसाठी ही जागा राखीव आहे. दुसरी जागा ही नामप्र आहे, म्हणजे नामप्र प्रवर्गातील नागरिकांची मागास प्रवर्गातील महिला किंवा पुरुष थांबू शकतील. तिसरी जागा सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आहे आणि चौथी जागा ही जनरल कॅटेगरीचीच आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 14, पहिली जागा नामप्र महिलांसाठी राखीव, दुसरी जागा सुद्धा नामप्र पण इथं महिला किंवा पुरुष दोन्ही थांबू शकतील. तिसरी जागा ही सर्वसाधारण महिला राखीव आहे आणि चौथी ही जनरल कॅटेगरीची आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 15, पहिली जागा ही अनुसूचित जातीतील महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर दुसरी जागा नामप्र महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राखीव आहे. तिसरी जागा ही जनरल कॅटेगरीमध्ये महिलांसाठी राखीव आहे आणि चौथी जागा ही सर्वसाधारण जनरल कॅटेगरीची आहे. आता प्रभाग क्रमांक 16, पहिली जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, इथं महिला किंवा पुरुष दोन्ही थांबू शकतात. दुसरी जागा ही नामप्र यासाठी राखीव आहे, इथं महिला थांबू शकते. तिसरी जागा ही महिलांसाठी राखीव आहे जनरल कॅटेगरीमध्ये आणि चौथी जागा ही जनरल कॅटेगरीची राखीव आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 17चा तपशील. पहिली जागा ही अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. दुसरी जागा ही नामप्र महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राखीव आहे. तिसरी जागा ही जनरल कॅटेगरीमध्ये महिलांसाठी राखीव आहे आणि चौथी जागा ही जनरल कॅटेगरीची आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 18, पहिली जागा ही नामप्र पुरुष किंवा महिला नामप्र या प्रवर्गासाठी राखीव आहे. दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठीच राखीव आहे आणि तिसरी जागा महिलांसाठी सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये राखीव आहे आणि चौथी जागा ही सर्वसाधारण आहे म्हणजे जनरल कॅटेगरीची आहे. प्रभाग क्रमांक 21, पहिली जागा नामप्र महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. दुसरी जागा ही सुद्धा नामप्र आहे पण इथं पुरुष किंवा महिला दोन्ही थांबू शकतात. तिसरी जागा महिलांसाठी राखीव आहे, ती सर्वसाधारण कॅटेगरीची आहे म्हणजे जनरल कॅटेगरीची आणि चौथी ही जनरल कॅटेगरीचीच आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 20 मध्ये पहिली जागा ही नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी राखीव आहे, म्हणजे इथं पुरुष किंवा महिला नामप्र या कॅटेगरीमध्ये थांबू शकतात. दुसरी जागा ही महिलांसाठी राखीव आहे, तिसरी जागा ही महिलांसाठी राखीव आहे, ही जनरल कॅटेगरीची आहे. त्यानंतर चौथी जागा ही जनरल कॅटेगरीसाठी आहे.
आता प्रभाग क्रमांक 21 मध्ये अनुसूचित जाती म्हणजे शेड्युल्ड कास्ट, SC caste महिलांसाठी राखीव आहे. दुसरी जागा ही नामप्र वर्गासाठी राखीव आहे, पण इथं पुरुष किंवा महिला दोन्हीही थांबू शकतात. त्यानंतर तिसरी जागा ही महिलांसाठी राखीव आहे, तो जनरल कॅटेगरीची आहे आणि चौथी जागा ही जनरल कॅटेगरीचीच आहे. आता प्रभाग क्रमांक 22, पहिली जागा हे अनुसूचित जाती SC कास्टसाठी रिझर्व्ह आहे, इथं महिला किंवा पुरुष दोन्हीही थांबू शकता. दुसरी जागा ही नामप्र महिलांसाठी राखीव आहे. तिसरी जागा ही महिलांसाठी राखीव आहे जनरल कॅटेगरीमध्ये आणि चौथी जागा सुद्धा जनरल कॅटेगरीसाठी आहे. आता प्रभाग क्रमांक 23, प्रभाग क्रमांक 23 मध्ये पहिली जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, SC साठी राखीव आहे, पुरुष किंवा महिला दोन्हीही थांबू शकतात. दुसरी जागा ही नामप्र प्रवर्गासाठी राखीव आहे, इथं महिलासाठी राखीव आहे. तिसरी जागा ही महिलांसाठी जनरल कॅटेगरीमध्ये आहे आणि चौथी जागा ही जनरल कॅटेगरीची आहे. आता प्रभाग क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 24 मध्ये पहिली जागा ही अनुसूचित जाती SC कास्टसाठी राखीव आहे, इथं पुरुष आणि महिला दोन्हीही थांबू शकतात. दुसरी जागा ही अनुसूचित जमाती, आता ही ST caste लोकांसाठी ही राखीव आहे आणि खास करून महिलांसाठी. ST कास्टची महिलांसाठी ही 2 नंबरची जागा राखीव आहे. त्यानंतर 3 नंबरची जी जागा आहे ती नामप्र या पुरुष किंवा महिला यांच्यासाठी राखीव आहे आणि चौथी ही जनरल कॅटेगरी महिलांसाठी राखीव आहे. आता प्रभाग क्रमांक 25, आता प्रभाग क्रमांक 25 आणि 26 हे 3 सदस्यीय संख्येचे प्रभाग आहेत. आता प्रभाग क्रमांक 25 मध्ये पहिली जागा ही अनुसूचित जातींसाठी महिला SC caste महिलांसाठी हा राखीव आहे. त्यानंतर दुसरं नामप्रवर्गातील पुरुष किंवा महिला म्हणजे OBC, VJNT चे पुरुष किंवा महिला थांबू शकतात. आणि तिसरी जी जागा आहे ती जनरल कॅटेगरीसाठी आहे, पण तेही महिलांसाठी, म्हणजे 2 महिला एक पुरुष किंवा महिला असं याचं वर्गीकरण आहे. आता प्रभाग क्रमांक 26, पहिली जागा ही अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. दुसरी जागा ही अनुसूचित जमाती ST कास्टसाठी राखीव आहे, इथं पुरुष आणि महिला दोन्हीपैकी कोणीही थांबू शकतो. आणि तिसरी जागा ही जनरल कॅटेगरीची आहे. तर एकूण 26 प्रभागांचा हा संपूर्ण आरक्षण सोडताचा तपशील आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने याच्यावरती हरकत घेण्याची वेळ काळ अजून सांगितण्यात आलेली नाही. या आरक्षणावरती कोणी हरकत घेतो का, ते काही वेळातच त्याचंही नोटिफिकेशन येईल की याच्यावरती हरकत घेण्यासाठी कुठली तारीख वगैरे ठरवण्यात येईल. पण संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या निवडणुकीसोबत सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आरक्षण सोडतीचा हा संपूर्ण तपशील होता. आता बघूयात पुढं की या आरक्षणावरती किती लोक नाराज होतात आणि किती लोक खुश होतात. पाहण्यासारखं आहे. थांबूया इथेच. पाहत राहा HALLABOL NEWS solapur.